रस्ते, भुसावळचे रस्ते झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
वरणगाव आणि भुसावळचे रस्ते झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
हमारी मांगे पूरी करो,
वरना कुर्सी खाली करो.
आमदार संजय सावकारे, होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
आमदार संजय सावकारे, होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
आमदार संजय सावकारे, होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
आमदार संजय सावकारे, राजीनामा दो.
राजीनामा दो, राजीनामा दो.
वाह रे मोदी तेरा खेल,
सस्ती दारू महंगा तेल.
अरे वाह रे मोदी तेरा खेल,
सस्ती दारू महंगा तेल.
वाह रे मोदी तेरा खेल,
सस्ती दारू महंगा तेल.
वाह रे मोदी तेरा खेल,
सस्ती दारू महंगा तेल करो.
आमदार संजय सावकारे, होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
आमदार संजय सावकारे, होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
हमारी मांगे पूरी करो,
वरना कुर्सी खाली करो.
और जोर में. वरणगावला पाणी मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. सुटलाच पाहिजे.
वरणगाव आणि भुसावळचा रस्ता तयार झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ऑल इंडिया संविधान आर्मी व पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि आमच्या विविध 10 संघटनांच्या वतीने, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी मध्ये आज या ठिकाणी वरणगावला जो वरणगावकरांचा मोठ्या प्रमाणामध्ये आया बहिणींचा जो जल आक्रोश आहे, जो पाणी आक्रोश आहे, जो या ठिकाणी 15-15 दिवस या संपूर्ण वरणगावला पाणी मिळत नाही आहे आणि या पाण्यासाठी आमच्या आया बहिणींना वनवन भटकावं लागतं आहे, तरी देखील या ठिकाणी पाणी मिळत नाही आहे. भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये सगळीकडे रस्त्याची बोमाबोम आहे. सगळे रस्ते या ठिकाणी उखडलेले आहेत. रस्ते हे आमच्या रक्तवाहिन्या आहेत, तरी देखील या ठिकाणी जे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही आहे, अशी अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. वरणगावच्या लोकांना पाण्यासाठी पाण्याच्या टाकीवर चढून उपोषण करावं लागतं, आंदोलन करावं लागतं. वरणगावकर 15-15 दिवस पाण्यापासून वंचित राहतात. तर हा जो आया बहिणींचा आक्रोश आहे, हा मांडण्यासाठी आज आम्ही वरणगावला रस्ता जल आक्रोश मोर्चा व रस्ता रेल रोको आंदोलन या ठिकाणी आम्ही केलं. पाणी प्रश्नी, रस्ते प्रश्नी आमदार संजय सावकारे नापास झालेले आहेत आणि म्हणून नापास आमदार संजय सावकारे यांनी तातडीने राजीनामा द्यावा या मागणीसाठी आणि त्याचबरोबर या ठिकाणी ना आजी ना माजी, जनतेला पाहिजे आहे फक्त जगनभाऊ आजी, अशी वातावरण या ठिकाणी भुसावळ तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व मिळून जे आहे की जोपर्यंत या भुसावळच्या आणि वरणगावच्या, त्याचबरोबर या वरणगावचा पाण्याचा प्रश्न सुटणार नाही, तोपर्यंत हे जन आंदोलन चालू राहील. रस्त्याचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत हे जन आंदोलन चालू राहील. जर या ठिकाणी तुम्ही आम्हाला पाणी देऊ शकले नाही, रस्ते देऊ शकले नाही, तर तुम्हाला या ठिकाणी विधानसभेमध्ये बसण्याचा काही एक अधिकार नाही आहे. जर मला तुम्ही सर्वांनी मिळून आमदार केलं तर मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो, शपथ घेतो की 6 महिन्यामध्ये वरणगावचा पाण्याचा प्रश्न सोडवून दाखवीन, 6 महिन्यामध्ये रस्त्याचा प्रश्न सोडवून दाखवीन. हमें नफरत नहीं चाहिए, हमें रस्ते चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए, हमें पानी चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए, हमारे वरणगाव और भुसावळ शहर स्वच्छ सुंदर चाहिए, हरित चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए. परंतु आमदार संजय सावकारे या ठिकाणी पाण्याच्या प्रश्नावरती काही बोलत नाही, रस्त्याच्या प्रश्नावरती काही बोलत नाही, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी कामगारांच्या प्रश्नावर काही बोलत नाही. वरणगाव फॅक्टरी कामगारांचा प्रश्न आहे, दीपनगरच्या कामगारांचा प्रश्न आहे, भुसावळच्या कामगारांचा प्रश्न आहे, रेल्वे कामगारांचा प्रश्न आहे, या संदर्भात काही बोलत नाहीत. परंतु धार्मिक उन्माद पैदा करण्याची भाषा मात्र करतात, धार्मिक तणाव निर्माण करण्याची भाषा मात्र करतात. आम्हाला घराघरामध्ये आम्ही धर्म मानतो, घराघरामध्ये आम्ही धर्माला पुजतो, परंतु या ठिकाणी धर्माच्या नावाने नफरत आणि उन्माद पसरवण्यापेक्षा जनतेच्या प्रश्नांकडे आमदार संजय सावकारांनी लक्ष द्यावं. या ठिकाणी आम्हाला RPF force, GRP force आणि त्याचबरोबर पोलिसांची फोर्स आणि पॅरामिलिटरी यांनी अटक करून आणली आणि म्हणून या घटनेचा देखील आम्ही निषेध करतो. धन्यवाद. जय तिरंगा, जय संविधान.